बीड डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे गर्भवती महिलेचा मृत्यू बीडच्या जिल्हा रुग्णालयात प्रसुती दरम्यान एका महिलेचा मृत्यू झाला आहे छाया गणेश पांचाळ असे महिलेचं नाव आहे डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाल्याचा आरोप कुटुंबाने केलाय प्रसुती सुरळीतरित्या व्हावी याकरिता पांचाळ कुटुंबाने रुग्णालयातील कर्मचाऱ्यांना काही पैसे देखील दिले होते मात्र अतिरक्तश्राव होत असताना देखील गर्भवती महिलेकडे दुर्लक्ष करण्यात आले या हलगर्जीपणामुळे महिलेचा मृत्यू झाला आहे त्यामुळे याची चौकशी करून दोषींवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली आहे मागील जिल्हा रुग्णालयातील ही दुसरी घटना आहे आम्ही इथं बेड शहरात सिव्हिलला अकरा तारखेला आलो होतो माझ्या पत्नीचं डिलिव्हरीच पेशंट घेऊन आलेलो होतो तर त्यांनी आम्ही दोन दिवस औषध नसल्यामुळं लेट झाला आमचं तर ज्या दिवशी औषध काल तेरा तारखेला औषध आलं तर त्यांनी पाच वाजता सोडलं पाच वाजल्यापासून त्यां तिची साडे म्हणजे अकरा पंचेचाळीसला डिलिव्हरी झाली ती पण नॉर्मल झाली त्यां तिची ब्लडिंग जास्त झाल्यामुळे सरांनी आम्हाला सांगितलं नाही की ब्लडिंग पूर्ण अंगातून निघल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला फक्त दोन शब्द थेंब ह्या ब्लड दिला आणि तिथून पुढं आम्हाला बाळाला ॲडमिट करायला हवं हो, म्हणणं इंजेक्शन आणायला आम्ही असं बाहेर गेलो त्यावेळेस आमच्या माझ्या पेशंटचं माझी पत्नीची डेट झाली ह्यांनी आमचाकून समजा कागदा लिहून हे घेतलं पुन्हा नंतर आम्हाला त्यांनी समजा झाल्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं की डेट झाली म्हणून पण डिलिव्हरी व्यवस्थित करतो म्हणून काय त्यांनी म्हणले होते त्याच्याबद्दल कोणी पैसे मागितले होते किती पैसे हां तर ते म्हणले होते की डिलिव्हरी व्यवस्थित करू आम्हाला काय च्या द्या म्हणून असे पण म्हणले होते लेडीज तर आम्ही त्यांना दोन हजार रुपये पण दिले त्यांना तरी पण त्यांनी व्यवस्थित नाही व्यवस्थित झाली ते ब्लडिंग जास्त गेल्यामुळं तर त्यांनी एक ब्लड ज्यावेळेस जास्त वाहत होता त्यावेळेस ते त्यांनी सॅम्पल द्यायला पाहिजे होतं ना तर सॅम्पल नाही दिला त्यांनी त्यांनी काय केलं अगोदर बाहेरची प्रो प्रोसिजर बाळाचं बाळाला ॲडमिट करणं हो समजा ह्या प्रो प्रोसिजर करण्याच्या अगोदर मा माझ्या मालकीनीचं ब्लड जास्त चाललं होतं ना तर त्यांनी सॅम्पला अगोदर द्यायचं होतं मी तो लवकरात लवकर रक्ताची बॅग घेऊन आलो असतो त्यांनी ती दिलेली नाही अगोदर बाहेरची प्रोसिजर दिली आहे मामाली हलगर्जीपणा के जास्त केला आणि मी माझी सासूबाई होत्या तर ते असं म्हणलंय की माझ्या मुलीचं ब्लड जास्त चाललंय तर ते त्यांना काय म्हणले की हे काम कर तू बाई ए बाई तू काम हे कर तू इथं ऑपरेशन कर आम्ही घरी जाऊन बसतो म्हणून असंही बोलले ते उदपणाचे उद्धटपणाची भाषा केली ती